हा, काढ बाबू, काढ आणि मला पाठव.
हो.
माझा बॅलन्स.
जास्त इकडे धावू नका.
लक्ष ठेवा जरा. शाबास! कडक, कडक. पडलाय, पडलाय. पडले हो.
दरम्यान साई केऊर यासाठी पारितोषिक आलेलं आहे. साई केऊर यासाठी प्रत्येक कॅचसाठी जय गणेश धोकोडे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक साई केऊरसाठी खास करून.
शाबास, शाबास.
बघा मित्रांनो, दिवाळीचा बोनस मिळो न मिळो, परंतु खिडकी संघ या सामन्यामध्ये वारंवार बोनस घेऊन चुकतोय.
बिंदास टाक.
काय जबरदस्त अँकल होल्ड आहे धीरज, जबरदस्त हॅट्स ऑफ परफॉर्मन्स, जबरदस्त कामगिरी आहे. बघा मित्रांनो, मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस नोटबंदी झाली होती, त्यावेळेस काही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज नोटेवर हवे होते, परंतु एका कवीने फार छान लिहिलं की नको शिवराय आम्हा नोटेवर, अहो नको शिवराय आम्हा नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर. आहेत समाजात काही दरिंदे, नाहीत ते कुठलेच परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, अहो लावतील त्यालाही सट्ट्यावर, म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या. अहो होतील पिऊन ते तराट, करतील कल्लोळ घराघरात. अहो नाचणाऱ्यावर जाईल पैसा उडवला आणि नाचता नाचता जाईल तोही तुडवला सोपवला. अहो मटणाच्या दुकानातून घेऊन जातील, मंदिरासमोर ठेवून येतील त्याला. थोपावला आहे भ्रष्टाचार, नाही उरला शिष्टाचार. अहो नाही विकणाऱ्यातला तो, नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो. अहो राहू दे तुमचे गांधीच नोटेवर, छत्रपती शिवाजी महाराज मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर, अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर. असा आपला जाणता राजा खऱ्या अर्थाने खरंच नोटेवर शोभून दिसेल का? बघा मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चढाईसाठी राज जंगम.
अलंकार सर, आपण बघतोय जेव्हा प्रत्यक्षात स्पर्धेला सुरुवात झाली, हळूहळू स्पर्धेतली रंगत वाढत गेली, जोश वाढत गेला, एक एक सामना पुढे सरकत गेला. काही दिग्गज संघ सुद्धा या स्पर्धेतून मात्र आज या ठिकाणी बाद होताना पाहिलं. या ठिकाणी जात असताना हे एकमेकांसमोर खेळत असतात, मात्र आज या ठिकाणी त्यांच्याकडून चुका झाल्या आणि त्यांना या स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने जिद्दीने खेळ केला, चिकाटीने खेळ केला, ते संघ अजूनही या स्पर्धेमध्ये टिकून आहेत. टिकूनच नुसते नव्हे तर अगदी विजयाच्या समीप आलेले आहेत, कारण एक पाऊल दूर अंतिम फेरीमध्ये धडक मारण्यासाठी. अलंकार सर, आजच्या स्पर्धेबद्दल ओव्हरऑल तुम्ही काय बोलाल?
नक्कीच एक जबरदस्त संघ. आयोजकांच्या माध्यमातून एक आगळं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं की अलिबाग रेवस पंचक्रोशीतील एकही लोकल संघ या ठिकाणी घेतला नाही. सर्वच्या सर्व आमंत्रित जिल्ह्यातील टॉपचे 16 संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळाले आणि त्या टॉप मधून टॉप का बाप म्हणजे 4 संघ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. अर्थातच निश्चितच 11 तारीखला अलिबाग रेवस पंचक्रोशीचे सामने जय भवानी सातिर्जे त्यांच्या माध्यमातून याच मैदानावरती आपल्याला बघायला मिळणार आहेत. रसिकाहो, आपण देखील या मैदानावरती पुन्हा एकदा अलिबाग आणि रेवस यावेळेस जेरबंद झाला. Hit for the tag. काय प्रत्युत्तर दिलं जातं जसाच तसं. आता मात्र थर्ड रेडची जबाबदारी स्वतः प्रणित पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. महाराष्ट्र पोलीस बघूया कितपत प्रयत्न केले जातील.
खिडकी वर्सेस शिवाई बांधण एकमेकांसमोर भिडत असताना सामन्याला सुरुवात झाल्यावर हळूहळू थोडासा वरचढ ठरताना दिसतोय ते नवयुग खिडकी आणि थोडासा आपल्या प्लॅनिंग मध्ये अनसक्सेस होताना दिसतोय तो शिवाई बांधण हा संघ. काहीसं वाटलं होतं की शिवाई बांधण हा संघ वरचढ ठरेल, मात्र प्लॅनिंग मध्ये थोडासा कुठेतरी चाचपडताना दिसतोय. अक्षरशः त्यांना जकडून ठेवलंय ते नवयुग खिडकी या संघाने. पाहूया या ठिकाणी सामन्याला अजून बराचसा वेळ, पहिला हाफ चालू आहे, कारण आपण बघतोय खेळामध्ये शेवटच्या मिनिटापर्यंत आणि क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत काय होईल सांगता येत नाही. या ठिकाणी पुन्हा एकदा रेडवर निर्देश, ज्याने आज भरपूर अशी बक्षीस सुद्धा पटकावली आणि रात्रभर एक अप्रतिम असा खेळ केलेला नोर आहे. संपूर्ण दारोमध्ये निर्देश पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहूया. पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल आणि सुपर रेड या ठिकाणी निर्देशच्या रूपाने पाहायला मिळतोय. 3 गुणांची कमाई करतोय. या रेडच्या रूपाने गुणतक्ता हलतोय डायरेक्ट 5-10, 5चा फरक. कृपया मित्रांनो दबाव आणू नका. आपण अनेक स्पर्धांमध्ये खेळता, मोठमोठ्या स्पर्धांमध्ये खेळता, दबाव आणू नका.
आणि पहिल्या हाफ नंतर 9-12 म्हणजे 3 गुणांची आघाडी घेतोय तो म्हणजेच नवयुग खिडकी संघ. हॅलो, जयेश गावण याला कॅच केल्याबद्दल साई केऊरसाठी 200 रुपयाचं पारितोषिक जय गणेश धोकोडे यांच्याकडून आलेलं आहे. साई केऊरसाठी खास पारितोषिक. जय गणेश धोकोडेचा तो आवडता खेळाडू आहे, त्याच्याकरता हे प्राईज आलेलं आहे 200 रुपयाचं, कारण जयेश गावणला त्याने कॅच माहित आहे. अलिबाग तालुक्यातील एक मजबूत असा संघ आणि त्यालाच तोडीस तोड असणारा म्हणजे नवयुग खिडकी हा संघ. दोन्ही तुल्यबळ संघ आहे. अनेक वेळेला एकमेकांसमोर भिडलेले आहेत. कधी शिवाई बांधाने बाजी मारलेली आहे तर कधी नवयुग खिडकीने बाजी मारलेली आहे. मात्र आता आपल्याला पाहायचं आहे की आजच्या या रात्रीमध्ये सातीरच्या नगरीमध्ये कोण बाजी मारणार. दरम्यान साई केऊर हा तिकडे आपली किमया दाखवतोय, एक जबरदस्त खेळ दाखवतोय आणि त्याच्यावर खुश आहे जय गणेश धोकोडे. दरम्यान निर्णायक दुसऱ्या हाफला सुरुवात झालेली आहे.
बादशाह.
खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, अजूनही सक्सेस. 11-14. सेमीफायनलचे दोन्ही सामने एकाच वेळेला सुरू झालेले आहेत.
तो बाहेर गेला.
पुन्हा एकदा एक गुणांची कमाई दिमाखात करतोय, अगदी काही सेकंदामध्ये गडी टिपतोय.
पडला.
13-15. आता मात्र फरक फक्त 2 गुणांचा आहे. 13-15 असा गुणफलक आपल्याला दाखवतोय. गुणफलकाचं काम करणाऱ्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय. 7 विरुद्ध 1 अशी रेड आहे. पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. कृपया दबाव आणू नका, प्रेशर आणू नका.
बादशाह.
पंचांचा निर्णय अंतिम.
सेकंडवर लक्ष ठेव. फटकाडी.
जर आपल्या संघाला विजयाच्या हुंकारावर पोहोचवायचं असेल तर
सेकंडवर लक्ष ठेव.
एक तास माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर प्रणित पाटील. 7-1 समीकरण असेल. गुण मिळवणं सहज शक्य होईल, परंतु समोर प्रतीक गावंड असेल हे देखील विसरून चालणार नाही. प्रतीकची ताकद म्हणजे भीम काय आहे.
देखील मध्यंतर होतं. पुन्हा एकदा राजजंगम जर्सी क्रमांक 2 आणि भूमिका देखील दुहेरी बजावतोय बरं. त्या ठिकाणी एक कोपरा रक्षक, एक चढाई बहादर सोबत घेऊन जिंकायचं आहे आणि जिंकून द्यायचं आहे संघाला मला. हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून वारंवार चढाई आपल्याला बघायला मिळतात राज जंगम याच्या. कारण जिंकापेक्षा एकच आशा की जिंकून द्यायचं संघाला मला. वा, काय जबरदस्त आहे अँटोचा. परंतु अजून देखील निर्देश दाखी मैदानाच्या बाहेर.
दरम्यान अलंकार सर, युवराज आगरेकडून राज जंगमसाठी 200 रुपयाचं पारितोषिक, जी निर्देशला पकड केली होती त्या पकड करता 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खऱ्या अर्थाने शिवाई बांधनचे या ठिकाणी अलंकार सर बघतो आपण, शिवाई बांधनचे सगळे डावपेच खऱ्या अर्थाने नेस्त नाबूद करण्यामध्ये यशस्वी होताना दिसतोय तो नवयुग खिडकी संघ. कुठेही डोकं वर काढून देत नाही, प्रयत्न केला जातो. एक मजबूत संघ आहे, मात्र तितकासा सूर सापडत नाही आहे. मात्र अजूनही संधी आहे, कारण 16-20 जास्त फरक नाही आहे. अगदी 8-10 गुणांची पिछाडी असताना सुद्धा अनेक सामने या जिल्ह्यामध्ये शिवाई बांधणे जिंकलेले आहेत. मात्र आज ही पुन्हा एकदा किमया त्यांना करून दाखवावी लागेल, रिपिटेशन करावं लागेल. पाहूया करतात का. थोडस कोचला सुद्धा या ठिकाणी अजून खोलवर असं मार्गदर्शन करावं लागेल, कारण सेमीफायनल आहे. जिंकल्यास आपण अंतिम फेरीमध्ये धडक मारणार आहोत, अन्यथा आपल्याला तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागणार आहे. मात्र या ठिकाणी नवयुग खिडकी एक जबरदस्त प्लॅनिंग घेऊन उतरलेला संघ या ठिकाणी प्रत्येक प्लॅनिंग मध्ये सक्सेस होताना दिसतोय. मग ती रेड असेल, त्या ठिकाणी पकड असेल. पुन्हा एकदा या ठिकाणी दिसतोय आपल्याला जो क्वार्टर फायनल मध्ये हा जर राज अतिशय सक्सेस झाला होता, या सामन्यामध्ये तितकीशी चमकदार कामगिरी काही करता आलेली नाहीये. बोनस गुणांची कमाई करतोय. अजूनही दर्दी कबड्डी मायबाप रसिक अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबणार, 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 कारण आमच्या नसा नसामध्ये कबड्डी, आमच्या हृदयामध्ये कबड्डी, आमच्या मनामध्ये कबड्डी, आमच्या डोक्यामध्ये सुद्धा कबड्डी.
असा हा दर्दी कबड्डी मायबाप रसिक ज्याची आम्हाला नितांत गरज आहे आणि शांतपणे या स्पर्धेचा आनंद घेत आहे.
नक्कीच मित्रांनो, एक जबरदस्त खेळ राजच्या माध्यमातून कमबॅक करण्याचा प्रयत्न होतोय. यावेळेस कमबॅक, एक तगडा कमबॅक आपल्याला बघायला मिळेल अर्थातच निर्देशच्या माध्यमातून. जर निर्देशला पकड झाली तर मात्र सामन्यामध्ये ट्विस्ट होऊ शकतो. आणि एक जबरदस्त पकड. ड्रीम the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे.
भेटल भेटल भेटल. काढल्या तयार राहा.
To fight the unbeatable foe, ज्याचा कोणी पराभव करू शकत नाही ना, नेमकं त्यालाच मला हरवायचं आहे. बघा मित्रांनो, मैदान क्रमांक 2 वर काय परिस्थिती होती. आघाडी नाम मात्र 6 गुणांची राहिली आहे.
धर धर धर, अरे अरे धर हिला. वर वर वाचा, वर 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 ये वाचा.
काय जबरदस्त कालचा बर्थडे बॉय सोहन गाव.
अलंकार सर, आपण बघतोय आता मात्र सामन्यामध्ये खरोखर ट्विस्ट आहे. सामना अतिशय रंगतदार अवस्थेत संघर्षमय सामना पाहायला मिळतोय. गुण पाहिले तर आपण बरोबरीमध्ये सध्यापर्यंत सामना आताच्या कंडिशनला. शिवाई बांधने पुन्हा एकदा थोडीशी उचल घेतलेली आहे. प्लॅनिंग मध्ये थोडस चेंज केलंय कोचने, एक चांगलं गायडन्स केलंय, अगदी इमिडिएटली गायडन्स ज्याला म्हणतात.
शट यार.
आणि या ठिकाणी मात्र घाई केली जाते, काही गरज नसताना गुण बहाल केले जात आहेत. 2 गुणांची कमाई होत आहे.
ये ना परत त्याला बोलू परत ये. टाइम करायचा आहे, परत ये. हे नाड्या टाइम परत ये, रेड वाढवायची आपल्याला. लावली सगळी फुकटची. टाइम घालवायचा येत नाही आपल्याला. त्यांचीच लेट झाली.
चला मित्रांनो, सहकार्य करा.
किती मिनिटं दिली?
पंचांना त्यांचा डिसिजन घेऊ द्या.
5 मिनिटं दिली.
दोन्ही संघांना विनंती आहे.
4 मिनिट.
हिला काम
मगाशी बी त्यांनीच फिरवलं.
बाहेर येत आहे तो काय नाही करत, काय नाही करत. बाय चल वाचा, कडक कडक.
ए नाही, खरी गोष्ट आहे.
गौरव नाईक स्वतः चढाईसाठी. बघूया कितपत गुणांची कमाई करतो आपल्या संघाच्या विजयासाठी. रिक्त माघारी परतलाय. शेवटची 3 मिनिटं असतील आणि 3 गुणांची आघाडी असेल.
ए नारल्या, त्याला वरती.
तर समुद्रासारखं जगावं. कधी ना भरतीचा माज कधी.
काय झालं ते बघ. मारला रे. मारला.
वाचा.
असू दे, असू दे.
चला मित्रांनो,
टाइम काढा.
दोन्ही संघाचे पाठीराखे आपण सहकार्य करा. अहो, खेळाडू त्या ठिकाणी दाद मागायला जात नाही, परंतु पाठीराखे कशाला दाद मागायला जायला पाहिजे?
इला.
मला काय करता? 1 पॉइंट. अरे पण खेळू दे त्याला, काय समजतंय का नाही?
दुसरं तर घ्या बक्षीस पात्र.
हे हे लावू नको अजिबात, खेळू गेला. हर्षल, काय नको मारू.
आणला घे तो बघ, गेला तापला. अरे.
टाइम कधी दिला? टाइम कधी आहे? घे लास्ट रे.
एक मिनिट, लास्ट रे.
चला मित्रांनो, दोन्ही संघाचा फक्त खेळाडू प्रतिनिधी राहील. व्यतिरिक्त गर्दी मैदानामध्ये दिसल्या दोन्ही संघ बाद केले जातील. नवयुवक खिडकी, आपण आपल्या प्रतिनिधींना.